आणि राज्यमंत्र्यांना तर बिचाऱ्यांना गुळाचा गणपतीच करून ठेवलेला आहे. सध्याच्या सरकारमध्ये कॅबिनेट विरुद्ध कॅबिनेट असा सुद्धा वाद चालू आहे, लक्षात घ्या. म्हणजे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री स्वतः प्रेस घेऊन सांगतात की माझा निधी पळवला जातोय. दुसरीकडे कुणी सांगतं की इकडे गिरीश महाजनांचा हस्तक्षेप गरजेपेक्षा जास्त वाढतोय आणि राज्यमंत्र्यांना तर बिचाऱ्यांना गुळाचा गणपतीच करून ठेवलेला आहे. त्यामुळे हे सरकार म्हणजे येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस असा कार्यक्रम आहे. मला वाटतं या सगळ्या संदर्भाने सन्माननीय देवेंद्रजींनी जो सगळा सत्ता केंद्री कारभार केलेला आहे त्यातनं त्यांनी काही मार्ग काढावा आणि सगळीच सत्ता स्वतःकडे असू नये, थोड्या अगदी देवाचा प्रसाद म्हणून तरी इतरांना थोडं थोडं द्या. सब माल अंदर असा कार्यक्रम असू नये, एवढी साधी अपेक्षा आहे. चाकणकर कोण आहेत? चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत? चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते? मला वाटतं काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात. त्यांनी या अंधश्रद्धेतनं जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बाहेर यावं. त्यांच्यासाठी तत्परतेने पुढे आलेले त्यांचे लाडके भाऊ सुनील तटकरे साहेब यांनाही माझी विनंती असेल की तटकरे साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला या अंधश्रद्धेतनं बाहेर काढा. त्यांच्या बोलण्याने किंवा त्यांच्यावर न बोलण्याने आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तर म्हटलं ना की चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे. आम्ही ज्या विषयांना डिस्कस केलं, लाडकी बहीण योजना, ड्रग्जचा मुद्दा, महिला बेपत्ता झाल्यात, महिला सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचं की हगवणे केस ही सीआयडीकडे वर्ग करण्यात यावी आणि जालिंदर सुपेकर आणि खडक पोलीस स्टेशनचे त्यांचे सख्खे मेवणे शशिकांत सुपेकर यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.